तालुक्यातील मौजा भिलेवाडा येथील उषाराम श्यामकुवर वय पंचावन्न वर्षे यांनी कोविड एकोणीस प्रतिबंधक लसीकरण शिबिरामध्ये जाऊन प्रतिबंधक लस घेतली. लसीकरणाच्या चार पाच दिवसात त्या महिलेला ताप आल्यामुळे शासकीय सामान्य रुग्णालय भंडारा येथे भरती केले असता त्यांचे रात्री दीड वाजता निधन झाले. भंडारा येथील शासकीय सामान्य रुग्णालयात कोरोना एकोणवीस आजाराने मेलेली बावीस प्रेते होते. दुपारी अडीच वाजताच्या दरम्यान प्रत्येक गाडीत चार चार प्रेत स्मशानघाटावर आणून शासनाच्या दिशानिर्देशानुसार अंतिम संस्कार करण्यात आले. देशात कोरोनाची साथ झपाट्याने पसरत असल्यामुळे आरोग्य विभागाकडून गावागावात कोविड प्रतिबंधक लसीकरण सुरू आहे. लसीकरण सुद्धा सक्तीचे करण्यात आले आहे. परंतु लसीकरणामुळे लस घेणाऱ्या निरोगी लोकांवर अनिष्ट परिणाम होत असल्याचे आढळून येत आहे. कोरोनाच्या दहशतीमुळे कोरोना होऊ नये म्हणून नागरिक कोरोना रोग प्रतिबंधक लस घेत आहेत, परंतु लस घेणारेच कोरोना पॉझिटिव्ह होत असल्याचे तपासात दिसून येत आहे. एवढेच नव्हे तर लसीकरणामुळे ताप येऊन मरणाऱ्यांच्याही संख्या कमी नाही. देशात कोरोना लसीकरणामुळे अनेकांचे बळी घेतले जात आहेत. कोरोना प्रतिबंधक लसीकरण आहे की हा एक जनतेला मारण्याचा षडयंत्र तर नाही ना, याचेही परीक्षण करण्याची गरज आहे. जनतेमध्ये कोविड एकोणवीस आजाराविषयी संभ्रम निर्माण होत आहे. कोरोना लसीची अजूनपर्यंत पूर्णपणे खात्री झालेली नसताना सुद्धा लसीकरण सक्तीचे करण्यात आले आहे. सरकार व आरोग्य विभाग जर खात्री करून लसीकरण करीत आहे तर लस घेणाऱ्यांना कोरोना होण्याची शक्यताच नाही, परंतु लस घेतलेल्यांनाच कोरोना होणे सुरू आहे आणि लसीकरण घेतल्यानंतरही कोरोना पॉझिटिव्ह दाखवून मेल्यानंतर प्रेतसुद्धा परिवाराला दिले जात नाही. शासनाने व आरोग्य विभागांनी पहिल्यांदा त्या प्रतिबंधक लसीची पूर्णपणे खात्री करून घ्यावे व नंतरच सामान्य नागरिकांवर त्यांचा वापर करावा. प्रवीण भोंदे, Vidarbha news, Bhandara.